मला असतील किंवा असतील किंवा अजून लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अधिकार आहे ते एका संविधानिक आणि संसदीय मार्गाने आपलं म्हणणं जेव्हा सरकार समोर आहेत तेव्हा सरकारची ही जबाबदारी आहे की यातनं कुठल्याही वर्गाचं नुकसान न होता मराठा असतील किंवा ओबीसी असतील कुठल्याही वर्गाचं नुकसान न होता एक मध्यम मार्ग स्वीकारत सुवर्णमध्ये साधला पाहिजे आणि शक्य तेवढं हे पोलरायझेशन टाळलं पाहिजे कारण ज्या पद्धतीचं वातावरण बीड किंवा परळीमध्ये सध्याला दिसतंय हे जातीय ध्रुवीकरणाचं वातावरण हा सरकारच्या नाकर्तेपणाचा सगळ्यात मोठा परिणाम आहे असं मला वाटतं आणि याच्यावर फार ठाम भूमिका हे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी घेतली पाहिजे आणि हे जातीय ध्रुवीकरण थांबवलं पाहिजे <स्थाँगा> ज्या रिटर्निंग ऑफिसरचा दाखला देऊन अमोल कीर्तीकरांच्या मतदारसंघातला केलेला फेरफार हा फेरफार नसल्याचा निर्वाळा देण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होत आहे मुळात त्यांच्या लक्षात यायला हवं की त्या रिटर्निंग ऑफिसरवरच आमचे अनेक आक्षेप आहेत निवडणूक अधिकाऱ्यांवरच आमचे एवढे आक्षेप आहेत त्यातही आज आमचे आमदार विलास पोतनीसजी यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला विलास पोतनीस यांच्यावर गुन्हा दाखल करताना अमोल कीर्तीकर यांच्या मतदारसंघामध्ये मतमोजणीच्या वेळी जे श्री रवींद्र वायकरांचे मेहून तिथे होते ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्यावर अटकेची कारवाई कधी केली जाणार आहे ज्या आशिष शेलारांच्या सामन्यावरून ठामपणे <coughs> पुन्हा पुन्हा दबाव आणून रिकाऊंटिंगचा प्रयत्न केला गेला आणि आकड्यांची सरळ सरळ अदलाबदली केली गेली त्यामध्ये आशिष शेलारांचे सीडीआर का तपासू नयेत एकदा आशिष शेलारांना सुद्धा तपासलं पाहिजे ना जर एवढे लोक सांगतायत की आशिष शेलारांचा तिथे फोन आला होता तो फोन आल्यानंतर तिथे रिकाउंटिंगची यंत्रणा किंवा एकूण जे तिथले निवडणूक अधिकारी आणि जी एकूण प्रक्रिया होती त्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला तर त्या अनुषंगाने शेलारांच्या भूमिका सुद्धा तपासून बघितल्या पाहिजेत पण सत्ताधारांकडे स्वायत्त यंत्रणा आहेत म्हणून स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत जर तुम्ही आमच्याच लोकांवरती समजा आज तुम्ही विलास फडणवीसांवर गुन्हा दाखल केला असे गुन्हे दाखल करून जर वाटत असेल की वायकरांचा विजय हा विजय झालाय असं तुम्हाला सुचवायचं असेल किंवा सिद्ध करायचं असेल तर तसं होत नाही आमच्यासाठी आजही तिथले विजय खासदार हे अमोल कीर्ती नाही नाही एक लक्षात घ्या मला असं वाटतंय की त्याही दिवशीच मी एक भाषण ऐकलं देवेंद्र फडणवीस साहेबांचं असं म्हणत होते मला वाटतं मुळात देवेंद्रजींना काही ढेकळं अर्थोमॅटिक कळलेलं नाही त्यांना जर अर्थोमॅटिक कळलं असतं तर इथल्या कांद्याचा प्रश्न इथल्या सोयाबीनचा प्रश्न कापसाचा प्रश्न दुधाचा प्रश्न किंवा नगर भागातला जागांवरची ताबेमारीचा प्रश्न असेल वाढतं क्राईम असेल कल्याण आणि ठाण्यामधला झालेला गोंगाट असेल किंवा विशेषतः विदर्भामध्ये ज्या शेतकऱ्यांचे अत्यंत हाल झालेले आहेत ह्या सगळ्यांचा विचार त्यांनी केला असता ऑर्थोमॅटिक बोलत असताना जेव्हा ते सांगतायत की मुस्लिमांनी मतं दिली तर आम्हाला कुणी मतं दिली याही पेक्षा देवेंद्रजी अयोध्येतल्या हिंदूंनी तुम्हाला का नाकारलं हे याचा कधी विचार केला जाईल का उत्तर प्रदेश मधल्या हिंदूंनी का नाकारलं याचा विचार कधीतरी भाजपाने करावा ना कर मुळात तुम्हाला हिंदू स्वीकारत नाहीयेत हे अनेक हिंदू तीर्थक्षेत्र असणाऱ्या मतदारसंघातल्या निकालांवरून स्पष्ट झालेलं आहे त्याच्यावरच आत्मचिंतन करायचं सोडून त्यावरच आत्मपरीक्षण करायचं सोडून अजूनही अर्थमॅटिकच्या नावाखाली जर तुम्ही एक स्वप्नांचे इमले बांधत असाल तर मला वाटतंय की कार्यकर्त्यांवर खापर फोडून उपयोग नाही मुळात शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील तुमची सगळी युद्धनीतीच चुकलेली आहे

दोनही पक्ष अतिशय वेगळे पक्ष आहेत दोनही पक्षांचे अधिकृत प्रवक्ते आहेत आणि ते अधिकृत प्रवक्ते त्यांची बाजू मांडतील त्यावर मी बोलणं अजिबात उचित नाही मी माझ्या पक्षाची प्रवक्ता आहे त्यामुळे माझ्या पक्षाच्या काही बाजू आहेत त्या मांडण्यासाठी म्हणून मी इथे आहे इतर पक्षांचं काय चाललंय त्यांचा अंतर्गत काय गोंधळ आहे यावर मी भाष्य करणं संयुक्त नाही नितेश राणेंनी किंवा नारायण राणेंनी आमच्यावर काय तक्रारी करायच्या करा करा कराव्यात कराव्यात पण त्याआधी त्यांच्याच मतदारसंघामध्ये उदय सामंतांच्या कार्यकर्त्याने लावले पोस्टर काय सांगतायत याचा जरा विचार करावा मुळात तुमचं आणि शिंदे गटाचं जे काही बिनसलेलं चित्र आहे ते आधी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा म्हणजे तुम्हाला विधानसभेला मार्ग सुकर होईल कदाचित अन्यथा तुम्ही फक्त आमच्यावरती तुमची शक्ती आजमावण्याचा प्रयत्न हा वरचा प्रयत्न असेल तोपर्यंत उदय सामंतांनी आणि किरण सामंतांनी ती केलेली असेल तेव्हा नितेश राणेची हा सल्ला कधीतरी ऐका की जरा उदय सामंत काय म्हणताय शिंदे सावंतवर काय कुरघोड्या करतोय जर खरंच आपल्यामध्ये ती क्रयशक्ती आणि ती शिरशिरी असेल काम करण्याची तर तिथे तुम्ही तुमची एनर्जी लावली पाहिजे मला आहे की आता तारखेला वर्धापन वर्धापन दिवस आणि दिवसाच्या दिवशी जेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख आम्हाला मार्गदर्शन करतील आदेश देतील आणि विधानसभाच्या निवडणुकांच्या खऱ्या अर्थाने प्रचार दौऱ्यांना आणि विधानसभेच्या प्रचाराला जी सुरुवात असेल

कुठल्याही कार्यकर्त्यांना वाटू शकतो की आम्ही इथे काम करतोय त्यामुळे आम्हाला इथे लढायची संधी मिळाली पाहिजे आम्हाला लढता आलो पाहिजे कार्यकर्त्यांची मागणीचा सातत्याने मागणी करायची आणि आपण बिनशर्त पाठिंबा द्यायचा असं करायला आमच्यामध्ये आणि इतरांमध्ये फरक आहे आम्ही त्यातले माणसं नाही आम्ही कोणती जागा घेणार कोणती जागा सोडणार अशा अनेक जागा आहेत प्रिफर करताना प्राधान्यक्रम हा ज्यांचा जिथे उमेदवार आहे तो त्या पक्षाचा प्राधान्यक्रम ठरवला जाईल पण कधी कधी असंही असेल की काही जागा म्युच्युअल अंडरस्टँडिंगने एकमेकांना सुटू सुद्धा शकतात पण त्यावर आत्ता बोलणं अजिबातच संयुक्तिक नाहीये त्यावर यथावकाश मी म्हटलं ना की एकोणीस तारखेचा वर्धापन दिवस झाल्यानंतर या संबंधाने खऱ्या अर्थाने चर्चा सुरू होईल नाही नाही आमच्याकडे तिडाविडा असलं काही प्रकरण होत नाही कारण आपण ऐकलं असेल की कालच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सन्मान्य पक्षप्रमुखांनी स्पष्टपणे सांगितले आहे की प्राजक्त जरी माझ्या दारी तरी फुले पडली शेजारी असं जरी चित्र असलं तरी सुद्धा आम्ही ताकदीने आमचा शेजार धर्म निभावणार आहोत त्यामुळे कुणी किती जागा मागितल्या कार्यकर्त्यांनी काय उत्साहीपणाने विधानं केली या सगळ्यांपेक्षा सुद्धा पक्षश्रेष्ठी तीनही पक्षांचे प्रमुख एकत्रित बसून काय निर्णय घेतात आणि तिथून आदेश काय निर्गमित होतात ते जास्त महत्वाचे आहे <laughs> ने याला जबाबदार पोलीस आणि लोकप्रतिनिधी दोन्ही आहेत सन्माननीय असणारे जेव्हा इथे येऊन अगदी गुंडांच्या घरी स्नेह भेटी नंतर मेळाव्यांमधून जाहीर बोलताना तुम्हाला काय करायचंय ते करा मी सगळं बघून घ्यायला तयार आहे अशा पद्धतीचं एका अर्थाने गुंडांना अभय देण्याची भाषा केली जाते त्यावेळेला यंत्रणा निष्प्रभ ठरतात हतोब ठरतात हे कृपया आपण समजून घेतले हो पाहिजे अमितेश कुमारांनी काढलेल्या यंत्रणा याच्या बरोबरच समांतर पद्धतीने सरकार पक्षाकडून थेट यंत्रणा काही अधिकारी कार्यान्वित करून घेतात हे जास्त वाईट आहे उदाहरणार्थ आता मध्ये एक अपघात झाला पण जो न्याय पोरुशे प्रकरणात तो न्याय मात्र विमाननगरमध्ये नाही झाला टँकर खाली सात वर्षाचा चिमुरडा जेव्हा अपघाताखाली चिरडून मरतो तेव्हा तिथले ड्युटीवर असणारे पी आय खोबरे हे स्वतः असं भासवायचा प्रयत्न करतात की जे मृत झालेलं मूल आहे ते टँकर खाली येऊन मेलं नाही तर ते सायकर वरून पडून मेलेलं आहे आणि ते स्वतः आरोपीला सांगतात म्हणजे आरोपी महाराष्ट्रात असताना हे आरोपी थायलंडला असल्याचा बनाव स्वतः पी आय खोबरे करतात आणि वरून पी आय खोबरेच रविवारी त्या ड्रायव्हरला जामीन मिळेल अशी व्यवस्था करून देतात म्हणजे एकूण यंत्रणाच इतकी पोखरून निघालेली आहे की कुठल्या तरी एका व्यक्तीला जबाबदार धरून चालत नाही मला असं वाटतं की गृह खात चालवणाऱ्या गृहमंत्र्यांनी वारंवार आपलं रिपोर्ट कार्ड हे काय म्हणता येईल त्याला फेल या सदरात मोडणार रिप, सादर केलेलं आहे थँक्यू

ही फार मोठी आहे अनुभव मोठा आहे त्यांचा त्यामुळे त्यांच्यासारखा माणूस वरच्या सभागृहात देशाच्या सभागृहात असण ही कुठल्याही पक्षासाठी एखादा तोडीचा नेता असण ही गरज असू शकते मात्र कदाचित अंतर्गत पक्ष फुटीचा धोका किंवा कोणावरच विश्वास नाही त्यामुळे मग मा घरातलाच माणूस खासदार करून कदाचित त्याचमुळे मंत्रीपद सुद्धा लांबणीवर टाकलेलं असावं कारण कितीही प्रफुल्ल पटेल म्हणत असले की जेव्हा कधी मंत्रिपदाचा विचार होईल तेव्हा मला मिळेल पण मला तसं वाटत नाही कारण पवार यांनी ज्या पद्धतीने काल विधान केलेलं आहे की मंत्रिपदाची संधी मिळाली तर ते मी सोनं करून दाखवेल त्याच याचा अर्थच असा आहे की त्या घटक पक्षाला जर काही मंत्रिपदाचा वाटा मिळाला तर तो पुन्हा कुटुंबातल्या व्यक्तीला मिळण्याकडे जास्त कल असेल मला वाटतं अशा वेळेला निश्चितपणे कार्यकर्त्यां ना निराशेच नाराजीचं वातावरण स्वाभाविक आहे पण तू त्यांचा अंतर्गत विषय आहे नाही मी काही बागेश्वर बाबा नाहीये त्यामुळे माझ्याकडे ती सिद्धी कशी काय असू शकते बर भुजबळ साहेब नाराज आहेत की नाही आणि भुजबळ साहेब इतके कपाबल नक्कीच आहेत की त्यांची नाराजी जर तर, त्यांना वाटत असेल तर ते स्पष्टपणे बोलून दाखवतील मला असं वाटतं की म्हणजे मी आज ऐकलं आपल्याच माध्यमातून ऐकलं आज काहीतरी समता परिषदेची बैठक झाली आणि बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी एक सूर लावलेला आहे की जर इथे गुणवत्तेची कदर होत नसेल तर भुजबळांनी निर्णय घेतला पाहिजे आणि मला असं वाटतं की कार्यकर्ता केंद्री काम करत असताना भुजबळ साहेब निश्चितपणे कार्यकर्त्यांच्या मतांचा आदर ठेवत काही निर्णय घेऊ शकतात नाही आमदार किंवा अनेक लोक संपर्कात आहेत परंतु पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे त्यामुळे त्यावर बोलण्यात काही अर्थ नाही मात्र स्थानिक स्वराज्य संस्था पातळीचे जर काही लोक येऊ शकत असतील किंवा यायला इच्छुक असतील तर त्यांच्याबाबत मात्र पक्ष निश्चितपणे सकारात्मक विचार पुण्यातल्या महिला नेत्या संपर्कात आहेत किंवा त्या काय म्हणता येईल त्यांच्या असणाऱ्या पक्षामध्ये नाखुश आहेत हे चित्र मी वेगळं सांगायची गरज नाही मी आजही म्हणते की होय रुपाली ठोंबरे या निश्चितपणे येणाऱ्या दिवसात वेगळी भूमिका घेऊ शकतात त्या दिवशी रुपाली ठोंबरे ज्या पद्धतीने बोलल्या मला असं वाटतं कदाचित त्यांनी त्यांच्या पक्षाला एक अल्टिमेटम देण्याच्या सुरात ती भूमिका मांडलेली आहे की नाही मी दादांशी बोलेन परंतु तो अल्टिमेटम संपल्यानंतर निश्चितपणे अल्टिमेटली त्या वेगळी भूमिका घेते गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा